आणि आता बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. आजपासून मनोज जरांगेंचं आमरण उपोषण. अंतरवाली सराटीत सातव्यांदा सामूहिक आमरण उपोषणाला जरांगे बसतायत. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. त्याचबरोबर गॅझेट लागू करा, शिंदे समितीचं काम सुरू करा अशीही मागणी इथे करण्यात आली आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या अशी प्रमुख मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मनोज जरांगे हे सातत्याने आमरण उपोषणाला बसताना आपण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे आजपासून आमरण उपोषणाला पुन्हा एकदा बसतायत आणि दुसरं म्हणजे त्यांची पुन्हा एकदा हीच मागणी त्यांनी लावून धरलेली आहे, ती म्हणजे मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि त्यासाठी मध्यंतरी ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्षही पेटलेला पाहायला मिळालाय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रयत्न जर पाहिलं तर आज मनोज जरांगे पाटील जे आहे ते आमरण उपोषणाला बसणार आहे. सातव्यांदा त्यांचं आमरण उपोषण जे आहे ते अंतरवाली सराटीमध्ये सुरुवात होणार आहे आणि यावेळेचं उपोषण जे आहे ते सामूहिक उपोषणाची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी दोन महिन्यापूर्वीच केली होती. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आम्हाला सरकारने न्याय द्यावे, सगळे सोयऱ्याचा आदेश लागू करावा, सातारा गॅजेट, बॉम्बे गॅजेट असतील हे संपूर्ण लागू करावे, त्याचबरोबर आंदोलकांवरती झालेले गुन्हे ते देखील माघारी घ्यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नसल्याची भूमिका देखील मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. अनेक वेळा जर पाहिलं तर आपण मोर्चे देखील या ठिकाणी निघले होते. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाचा हत्यार उपासला आहे आणि त्यासाठी सामूहिक उपोषणाची देखील घोषणा जी आहे ती अंतरवाली सराटीमध्ये केलेली आहे. आज सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला सुरुवात करतील. प्रार्थना.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान आजपासून मनोज जरांगे यांचं आमरण उपोषण सुरू होत आहे. अंतरवाली सराटीत सातव्यांदा सामूहिक आमरण उपोषण जरांगे करतायत. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी मनोज जरांगे करताना पाहायला मिळत आहे.